नर्स बनून रुग्णांची सेवा करण्याचा मानस बाळगून नर्सिंगचं शिक्षण घेणाऱ्या तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर Sindhudurg जिल्ह्यात राडा झाला. एकोणीस वर्षांच्या या तरुणीच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयात घुसून तोडफोड केली. या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी डॉक्टरांसकट तरुणीचे नातेवाईक असं मिळून पन्नास ते साठ जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेत. कस्तुरी चंद्रकांत पाताडे असं या मृत तरुणीचं नाव आहे. या घटनेमुळं चौदा डिसेंबरच्या दुपारपासून कणकवली शहरात चांगलाच तणाव निर्माण झाला आहे. कस्तुरीचे वडील चंद्रकांत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी डेरवण इथल्या नर्सिंग महाविद्यालयात दुसऱ्या वर्षाला शिकत होती. काही दिवसांपासून तिच्या डोक्याच्या मागील बाजूला गाठ आली होती. त्याच्यावर उपचार करण्यासाठी नातेवाईकांसह कस्तुरी शुक्रवार बारा डिसेंबर रोजी कणकवलीतील नागवेकर खाजगी रुग्णालयात दाखल झाली होती. यावर डॉक्टरांनी किरकोळ ऑपरेशन केल्यानंतर ती घरी जाऊ शकते असं सांगितलं होतं. ऑपरेशन केल्यानंतर तिची प्रकृती बिघडली आणि रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. त्यामुळं तिला पुढच्या उपचारासाठी कोल्हापूर इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण तिथे उपचारादरम्यान रविवारी पहाटे तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर कस्तुरीचे नातेवाईक आणि ग्रामस्थांच्या संतापाचा पारा चढला.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच कस्तुरीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत त्यांनी मृतदेह थेट रुग्णालयाच्या दारात आणून ठेवला. त्यानंतर आक्रमक पवित्रा घेत रुग्णालयाची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच तगड्या police बंदोबस्तासह दंगल नियंत्रक पथकाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. आता तोडफोड करणाऱ्या तरुणीच्या नातेवाईकांसह पन्नास ते साठ जणांच्या विरोधात कणकवली police स्थानकात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गोव्यासह तळकोकणातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.